सातवा क्रमांक पटकवला. तास काय प्रसन्न संजय प्रसन्न अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. फिरंगाई प्रसन्न, सांजोबा प्रसन्न, आदित्य डेव्हलपर्स, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव तामखडा यांचा चिक्या पाल आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने आणि बाबू माने घरणिकी यांचा राजा पाळला. राजा आणि चिक्या आजच्या या मैदानातील देवाभाऊ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
देवाभाऊ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी पीरसाई प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पीर साहेब प्रसन्न, सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे, पिंटू सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांक आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव, विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी वादळ पळाला. वादळ आणि सुंदर आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचे मानकरी. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धू हत्तीकाळे, संजय टेळे माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
माळशिरसकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आदत दुशाचा जोड आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी झाला. सौभाग्यवती आनंदी शिवाजी रसाळ, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर पैलवान अण्णा मंडले निमगाव यांचा 65-65 शंभू पळाला. शंभू आणि सोन्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे, सासवडकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्याबरोबर नाथसाहेब प्रसन्न, मोहिल सेठ धुमा सुसगाव, स्वामी साई सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला. बकासूर आणि नंद्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ सिरसाटवाडी यांचा सुंदर पाल आणि त्याच्यासोबत कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेटनाका यांचा राजा पाला. राजा आणि सुंदर आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शौर्याजी श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असं मैदान संपन्न केलं आदरणीय PSI Shriram Palve आणि समस्त महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदावडे माळशिरसकरांनी. आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये खरोखर काटाकीर लढत झाली. दोन बैल एका गाडीची आणि एक बैल एका गाडीचा. तसं पाहायला गेलं तर डाऊट ऑफ बेनिफिट निकाल व्हायला पाहिजे होता, परंतु आयोजकांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी पात्र केली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडेकरांचा नंद्या आणि शिवम डेअरी फार्म दहीगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि नंद्या आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातले 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील माजी आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी मौजे पुरंदावडे सदाशिवनगर करांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काळ भरत प्रसन्न पहलवान नानासाहेब चव्हाण सागर वायदंडे माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते आणि वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांचा हिंदकेसरी लखन पळाला. लखन आणि पाखऱ्या आजच्या या दुसऱ्या पर्वातलं आदरणीय माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी मैदानाचे दुसऱ्या पर्वाचे रोख रुपये 2,00,001 रुपयाचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.